नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन Vlog मध्ये. तर आता आम्ही जमलोय सगळी क्रिकेट खेळायला. हे बघू शकता वेदन, याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची बॅटिंग आली पहिली, बघू शकता करण बॅटिंगला आहे. शिती आहेत, एक दोन तीन. तो किपर आहे आमच्याकडून. मॅच आहे. ठीक आहे, भेटतो तुम्हाला आता माझी बॅटिंग आलो. तर आता क्रिकेट खेळून झाले आमचं, आता आम्ही गेम खेळतो मस्त, रूम लावतोय आम्ही.
मित्रांनो, हा बघा पबजी खेळतो.
मित्रांनो, आता सकाळ धरून सकाळ धरूनच म्हणते सर, क्रिकेट विकेट खेळून झाले आमचं, गेम बिम खेळले आता फुल. भाई सकाळ धरून अभ्यास करत होता, दिसलं नसेल तुम्हाला आता कुठं.
सर्दी झाली अभ्यास करून करून भाईला.
आता डायरेक्ट नॉनस्टॉप त्याने अभ्यास केला म्हणून त्याच्या आता घरच्यांनी सोडले त्याला माझ्यासोबत पंधरा मिनिटाच्या काय व्याजावर काहीतरी म्हणतात त्याला, त्याच्यावर सोडले. आता बघतो आता काहीतरी शॉर्ट बघवतो बनवतो मस्त.
हप्त्यावर सोडले आम्ही, हप्त्यात घेऊन आलो त्याला.
तुम्हाला दाखवू का एक गोष्ट? दाखवू का नको?
तर मित्रांनो, आता आमची रील्स प्लॅन झाली मस्त, आता जातो आम्ही रील शूट करायला.
रीलची नाही मित्र, शॉर्टची प्लॅन झाली, रील बनवतोय काय मित्रांनो,
ते काय काहीतरी प्लॅन झाले आता मस्त, आता जातो आम्ही, भेटतो तुम्हाला. आता याला सोडले, आता अजून एक कार्यकर्ते जवळ आणायला चाललोय आम्ही रील काढण्यासाठी, त्याला भेटतो.
गद्दारी करतोय मित्रांनो हा.
बघू शकता आता हेमंतला पण घेतलं आम्ही, आता जातो रील काढण्यासाठी मस्त. तर मित्रांनो आता आलोय आम्ही लोकेशनवर, बघू शकता तुम्ही, हे बघू शकता व्हिडिओग्राफर आमचा.
व्हिडिओग्राफर हा कोण आहे जरा याला पण एक्सप्लेन करा.
याला आता मेन सीन साठी आणलाय आम्ही. आता प्रथमेश बहिणीला फोन लावतो, त्याचे एक एक व्हॉइस एक व्हॉइस शूट करायचं आहे त्याच्यासाठी.
हा जसा रोज रोज नसतो आमच्या व्हिडिओ, फक्त क्रिकेटच्या व्हिडिओ मध्ये असतो.
भेटतो तुम्हाला आता रील शूट का बीटीएस पण टाकतो मागं, बघून घ्या.
तुम्ही कोलॅबरेशनच नका करू.
मित्रांनो आता मस्त आम्ही एक लय स्ट्रगल केले, रील बनवली एक मस्त. यो व्हिडिओग्राफर आहे आमचा, याला याचा पण चॅनल आहे, काय व्याजन तुझ्या चॅनलचं नाव?
Vlog with Vedu,
Black vlog with Vedu. नक्की सब नक्की सबस्क्राईब करा.
चला सबस्क्राईब करा.
याची इंस्टाग्रामला I D आहे प्रत्या सव्वीस नावाने, फॉलो करा.
लिप गोकू
लिहू गोकू पबजीचा चॅनल आहे, मला नाही माहिती नाव बिव काय. भेटला भे भेटला तर सपोर्ट करा.
सपोर्ट करा याला पण गाईज.
आता जातो मस्त घरी आम्ही.
पबजी खेळून एवढा पैसा कोणा चांदी चेन बनवली पाहिजे त्यांनी.
बघू शकता पैसे का माल, रस्ते का माल सस्ते में.
इन्कम
आता याला सोडले, आता जातो आम्ही मस्त. हे हे आता व्हिडिओग्राफर आहे आमचा, व्हिडिओग्राफरने चहा प्यायला आजारी पडेल म्हणून त्याला नेत नाही.
हा ते पण बरोबर आहे गाईज. चला याला सोडा बरोबर काय बरं.
ठीक आहे, चला जातो आता. तर मित्रांनो आता तुम्ही थांबा थांबा, जाऊ नका लगेच, अजून व्लॉग बाकी आहे, मागाशी एंड केलेला आम्ही. बट आता चाललोय आम्ही ट्युशनमध्ये, याचा पेपर आहे उद्या, माझी पण टेस्ट आहे कॉलेजमध्ये. आता भेटतो तुम्हाला ट्युशनमध्ये जाऊन. चला तर मित्रांनो आता आलोय ट्युशनमध्ये आम्ही.
दादा आनंद
पेरेंट आले ते दहावीच्या मुलांचे का नववीच्या मुलांचे कोणाचे तरी, म्हणून आम्ही हळू बोलतोय. आम्ही बाहेर थांबलो, डिस्टर्ब नको व्हायला सरांना म्हणून.
आम्हाला आमची पण आम्ही पण ह्याच ट्युशनमध्ये होतो.
मित्रांनो आता याला पण सोडलंय घरी, आता जातो गस्त मी पण घरी. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हॅलो बाबू, जेवली का? उद्या फिरायला जायचं का? अरे चुकलं.
अरे बोल ना एवढ्या पळत पळत.